नमस्कार, आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, दिनांक एकोणीस ऑगस्ट पंचवीस या वर्षामध्ये या तारखेला मुंबईमध्ये एक निवडणूक झाली. ती निवडणूक होती बेस्ट या उपक्रमातील असणाऱ्या पतपेढीची निवडणूक. मुंबई शहरामध्ये वाहतुकीला मदत करणारी आणि मुंबई शहरामध्ये प्रवाशांना ये जा करण्यासाठी एक संस्था आहे, फार मोठी संस्था आहे, जुनी संघट जुनी संस्था आहे, ती म्हणजे बेस्ट. आणि या बेस्टच्या माध्यमातून मुंबई शहरामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये या बेस्टच्या बसेस धावत असतात आणि ती फार मोठी यंत्रणा आहे आणि फार मोठे कामगार संख्या असणारी ही बेस्ट ही जी संस्था आहे ही वाहतूक करते बसेसच्या माध्यमातून. आणि या तिथे असणाऱ्या कामगारांची देखील युनियन आहे आणि त्या कामगारांच्या कामगारांची जी पतपेढी आहे म्हणजे बँक आहे, ही सहकारी तत्वावर ती पतपेढी चालते, ती बेस्ट पतपेढी. आणि तिची त्या पतपेढीची निवडणूक, परंतु त्या निवडणुकीचा गाजावाजा प्रचंड झाला आणि तो गाजावाजा यासाठी झाला की मराठी प्रश्नावर एकत्रित आलेले दोन भाऊ म्हणजे राज ठाकरे, उद्धव ठाकरे या दोघांनी त्या ठिकाणी युती केली आणि ठाकरे बँड म्हणून सोशल मीडिया असेल किंवा काही पत्रकार किंवा चॅनलवाल्यांनी या निवडणुकीला अत्यंत महत्त्व देऊन अशा एक प्रकारची प्रचंड हवा निर्माण केली आणि फार मोठ्या फार काहीतरी मोठी निवडणुका होत आहेत आणि ठाकरे बंधू त्याला सामोरे जातात अशा पद्धतीचं एक वातावरण तयार झालं आणि ठाकरे ब्रँड, ठाकरे ब्रँड आणि ठाकरे बंधू आता एकत्रित आले आणि बस्ट पे बस्ट बेस्टमध्ये असणारी पतपेढी ते आता जिंकणार अशा पद्धतीचं एक वातावरण तयार झालं. आणि ज्यावेळेला निकाल लागला त्यावेळेला निकाल भलताच आला आणि या बेस्टच्या पतपेढीमध्ये असणाऱ्या जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये ठाकरे बंधूंना सपशेल पराभवाला सामोरे जावं लागले. ठाकरे बंधूंच्या ठाकरे बंधूंचा एकही उमेदवार या बेस्टच्या पतपेढीच्या मध्ये जी निवडणूक झाली त्याच्यामध्ये एकही उमेदवार निवडून आला नाही. तर विजय कोण झाले? तर या पतपेढीमध्ये विजय झाले आहेत शशांक राव. या शशांक राव यांच्या पॅनलला एकूण चौदा त्यांचे उमेदवार निवडून आले आणि प्रसाद लाड आहेत ते भारतीय जनता पार्टीचे जे आमदार आहेत त्या प्रसाद लाड यांच्या असणाऱ्या पॅनलला सात उमेदवार निवडून आले. म्हणजे या बेस्टची जी पतपेढी आहे त्या पतपेढीमध्ये एकूण एकवीस संचालक असतात आणि त्याच्यामध्ये शशांक राव यांचे चौदा उमेदवार निवडून आलेत आणि प्रसाद लाड यांचे सात उमेदवार निवडून आलेत आणि उद्धव ठाकरे व राज ठाकरे यांच्या पॅनलला शून्य, म्हणजे त्यांचा एकही उमेदवार निवडून आला नाही. परंतु जे जो प्रचंड गाजावाजा झाला, दोन ठाकरे बंधू एकत्र आले आणि आता पहिल्यांदाच त्यांची युनियनमध्ये या पतपेढीमध्ये युन त्यांची युती झालेली आहे आणि त्या युतीच्या माध्यमातून ते आता फार मोठी बाजी मारणार अशा पद्धतीचे वातावरण झालं होतं. ते बाकी या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सबसेल ठाकरे तो ब्रँड म्हणू म्हणत होते लोक, तो सबसेल या ठिकाणी पराभूत झाला आहे. विशेष म्हणजे भारतीय जनता पार्टीचे नेते किंवा कार्यकर्ते जे प्रचंड गाजावाजा करतात, तर या ठिकाणी खरा विजय झालेला आहे तो शशांकराव यांचा. हे शशांकराव कोण? तर शशांकराव हे कामगार नेते आहेत. शशांकराव कोण? तर त्या शशांकरावचे वडील जे शरद राव हे फार मोठे युनियनवाले आणि फार मोठे कामगार नेते की या शरद राव यांचे युनियन म्हणजे टॅक्सी युनियन, त्यांचे युनियन आहे कामगार महापालिकामध्ये असणारे कामगारांचे युनियन आणि त्यांची असणारे बेस्टमध्ये असणारे युनियन, असे ते शरद राव आहेत, ते मोठे कामगार नेते आणि त्यांचा मुलगा आहे शशांक राव. खरं म्हणजे हे पितापुत्र हे कामगार नेते आणि त्यांचा जोरदार या कामगार क्षेत्रावर पकड आहे आणि त्यांचे जे गुरु आहेत ते म्हणजे जॉर्ज फर्नांडिस. जॉर्ज फर्नांडिस यांना एकेक काळामध्ये मुंबईचे बंद सम्राट म्हणत असत. जॉर्ज फर्नांडिस एका दिवसामध्ये दोन दिवसामध्ये संपूर्ण मुंबई बंद करायचे, चक्का जाम करायचे ते जॉर्ज फर्नांडिस. या जॉर्ज फर्नांडिस जॉर्ज फर्नांडिसमध्ये एक प्रजा समाजवादी किंवा समाजवादी नेता आणि पुढे मग त्यांनी अनेक मंत्री भाजपमध्ये जाऊन भाजपच्या मंत्रिमंडळात ते मंत्री वगैरे झाले, ती गोष्ट वेगळी, परंतु एक कामगार नेता म्हणून जॉर्ज फर्नांडिस या महाराष्ट्राला सुपरिचित आहेत. एक चाळीस पन्नास वर्षापूर्वी त्या त्यांनी या मुंबई शहरामध्ये अधिराज्य गणवलं का अधिराज्य त्यांचं होतं, कारण या मुंबई शहरामध्ये जे टॅक्शा टॅक्सी जी युनियन आहे त्या काळामध्ये आता जे जसं एक खूप साधनं झाले आहेत प्रवासाची, प्रवाशांना ये जा करण्यासाठी, पण त्यावेळेला टॅक्सीवर अवलंबून राहावं लागत होतं लोकांना, मुंबईच्या लोकांना. तेव्हा या टॅक्सी युनियन म्हणजे जॉर्ज फर्नांडिस आणि तीच युनियन चालवली पुढे मग त्यांचे शिष्य असणारे शरदराव यांनी आणि शरदरावचे चिरंजीव आता शशांकराव हे युनियन चालवतात. तेव्हा सांगायचं म्हटलं असं आहे की हे जॉर्ज फर्नांडिस हे एका काळामध्ये, कारण रेल्वे बंद करायची ताकद फक्त जॉर्ज फर्नांडिसमध्ये होती आणि युनियन टॅक्सी युनियन आणि मुंबईमधल्या बस मुंबईमधल्या बस बंद झाल्या आणि मुंबईमधल्या टॅक्स्या बंद झाल्या आणि मुंबईमधली रेल्वे बंद झाली तर ऑटोमॅटिक मुंबई बंद व्हायची आणि म्हणून जॉर्ज फर्नांडिस यांना बंद सम्राट म्हटलं जायचं. त्या बंद सम्राट म्हणजे जॉर्ज फर्नांडिस यांचा शिष्य म्हणून शरदराव आणि त्या शरदरावांचा मुलगा शशांकराव यांचा खऱ्या अर्थाने विजय झालेला आहे या पतपेढीमध्ये. परंतु या साध्या पतपेढीचा प्रचंड मोठा गाजावाजा केला आणि ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड म्हणून सोशल मीडिया असेल किंवा काही चॅनलवाले असतील किंवा इतरांनी त्या गोष्टीचा गावागावा केला. प्रत्यक्षात राज ठाकरे किंवा उद्धव ठाकरे हे या पत या पतपेढीच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये काही एक शब्दाने बोलले नाहीत. तेव्हा त्यांचे त्या ठिकाणी असणारे नेते आहेत, जे ते उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरे असतील, यांची जी त्या ठिकाणी युनियन आहे, ते जे युनियन चालवतात त्या युनियनच्या माध्यमातून त्यांनी त्या निवडणुका लढल्या होत्या. आणि विशेष म्हणजे अनेक वर्ष उद्धव ठाकरे यांच्याच यांचंच पॅनल त्या ठिकाणी सत्तेवर होतं आणि मग त्या त्या ठिकाणी त्या उद्धव ठाकरे यांच्या कालखंडामध्ये म्हणजे उद्धव ठाकरे यांचे जे नेते आहेत, कामगार नेते आहेत, त्यांची त्या ठिकाणी त्या पतपेढीवर त्यांचं सत्ता होती. आणि त्या काळामध्ये शशांकराव यांनी अत्यंत कामगारांना पटवून दिलं की या उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या त्या पतपेढीमधल्या कामगारांनी कशा पद्धतीचं बेस्टचं नुकसान केलेलं आहे, बेस्टच्या कशा प्रकारच्या जागा विकलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने कामगारांना व्यवस्थित त्यांनी समजावून सांगितलं. आणि त्या ठिकाणी बाहेर जे मीडियामध्ये जो प्रचार प्रचार आणि जो मीडियामध्ये ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड म्हणतोय त्याचा तिथं काही संबंध नव्हता. तर शशांकराव यांनी प्रत्येक कामगारांना व्यवस्थित समजावून सांगितलं की या ठाकरे ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या या सत्ताधाऱ्यांनी बेस्टचं नुकसान केलेलं आहे आणि ते कामगारांना पटलं आणि कामगारांनी मोठ्या संख्येने शशांकराव यांच्या बाजूने मतदान केलेलं आहे आणि शशांकराव यांची युनियन ऑलरेडी मोठी आहे आणि त्यामुळे त्यांचा विजय झाला आहे. तर या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा देखील विजय नाही. आणि या गदारोळामध्ये या एकनाथ शिंदे हे एकनाथ शिंदेच्या जी शिवसेना आहे ते कुठेच नाहीत. अर्थात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा देखील फार मोठा विजय नाही, तर या ठिकाणी विजय आहे तो शशांकराव यांचा. तेव्हा एक फार मोठा ठाकरे ब्रँड ठाकरे ब्रँड म्हणून जो गाजावाजा करण्यात आला. परंतु या ठिकाणी या ठिकाणी आपणास हे वाटते की जरी उद्धव ठाकरे राज ठाकरे यांचा या पतपेढीमध्ये पराभव झाला असला, त्यांचा एक एक उमेदवार निवडून आला नाही, तरी आता ज उद्धव ठाकरे यांची शिवसेना असेल किंवा राजसाहेब यांची मनसे असेल, यांनी बाकी आता महानगरपालिकेसाठी व्यवस्थित प्लान करून युतीची घोषणा करून कामगारांना कामगार असतील किंवा त्यांचे ठाकरे बंधूंचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी बाकी आता या ठिकाणी या पतपेढीचा जास्त विचार न करता यापासून त्यांनी एक गोष्ट शिकण्याजोगी आहे की आता तुम्हाला जास्तीत जास्त रस्त्यावरची लढाई लढावी लागेल आणि जास्तीत जास्त कामगारांच्या संदर्भामध्ये, जास्तीत जास्त प्रवाशांच्या संदर्भामध्ये, मुंबईमध्ये होत असणाऱ्या रेल्वेच्या संदर्भामध्ये किती प्रचंड गर्दी रेल्वेला आणि मुंबईच्या समस्यांच्या संदर्भामध्ये आणि यापुढील काळामध्ये या मुंबईसाठी आम्ही काय सुविधा करणार आहोत आणि अत्यंत स्वच्छ प्रशासन आम्ही महापालिकेमध्ये कशा पद्धतीने देणार आहोत आणि अशा पद्धतीचं एक व्यवस्थित असं एक प्लान घेऊन, व्यवस्थित असं नियोजन घेऊन जर हे ठाकरे बंधू परत पुन्हा एकदा खऱ्या अर्थाने एकत्रितपणे निवडणुकीला सामोरं गेले तर महानगरपालिकेमध्ये त्यांच्या काही उमेदवार निवडून शकतात किंवा त्यांची सत्ता येऊ शकते. परंतु या ठिकाणी भारतीय जनता पार्टी बाकी कुठल्याही निवडणुकीला कमी लेखत नाही आणि ते अत्यंत कसून प्रचार करत असतात आणि सर्व यंत्रणा त्यांच्याबरोबर असल्यामुळे आणि त्यांचं एक फार मोठं निवडणुकीचं प्रचार यंत्र आहे आणि निवडणुकीमध्ये सोशल मीडिया असेल किंवा त्यांचं जे प्रसिद्धी प्रमुख असतील आणि त्यांचे जे प्रवक्ते असतील, नेते असतील, ते अनेक पद्धतीचे फंडे वापरून त्या निवडणुका कशा जिंकवायचा यासाठी त्यांच्याकडे फार मोठी यंत्रणा आहे. आणि त्याच्याचबरोबर एक हिंदुत्व आणि जो हिंदुत्वाला विरोध करेल किंवा आणि सामान्य नागरिक असेल तो जीवनमरणाच्या प्रश्नाचे ज्यावेळेला प्रश्न उपस्थित करतो त्यावेळेला मग ही मंडळी एक हिंदुत्वाचा मुद्दा पुढे करतात, देवधर्माचा मुद्दा पुढे करतात आणि जो कोणी नेता काँग्रेसचा असेल, वेगवेगळ्या पक्षाचे नेते असतील, ते काही पुरोगामी विचार मांडत असतील, ते काही वैज्ञानिक विषय मांडत असतील तर ते त्यावेळेला अशा लोकांना हिंदूविरोधी ठरवतात आणि मग त्यांना देशद्रोही ठरवतात आणि मग लोकांना भावनिक करून निवडणुका जिंकण्याचं एक फार मोठं तंत्र हे भाजपला मिळालेलं आहे. परंतु त्यांचं एक सातत्याने निवडणुकांच्यासाठी प्रयत्न करत राहणं, हे रात्रंदिवस निवडणुकांसाठी प्रयत्न करत राहणे अशा पद्धतीची यंत्रणा ती सातत्याने राबवत असतात आणि म्हणून सातत्याने भारतीय जनता पार्टी विजय होत असते. परंतु या पतपेढीमध्ये भारतीय जनता पार्टीचा विजय झाला नसून या पतपेढीमध्ये विजय झाला आहे शशांकराव या कामगार नेत्याचा. तेव्हा बंधू आणि भगिनींनो, मी अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर वारंवार येत असतो, तरी कृपया तुम्ही या माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण नवीन असाल तर सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.